पंढरपूर शहरात एक धक्कादायक घटना घडली असून एका सव्वीस वर्षीय महिलेला लग्नाचा आमिष दाखवून जबरदस्ती लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. याबाबत पंढरपूर शहर पोलिसात कलम एकशे पंधरा, तीनशे एक्कावन्न, तीनशे बावन्न आणि बी एन एस एकोणसत्तर अंतर्गत आरोपी प्रितेश अण्णा पवार याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस एफ I आरनुसार आरोपी प्रितेश अण्णा पवार हा जानेवारी दोन हजार चोवीस पासून पीडित महिलेच्या पाठीमागे लागला होता. पीडित महिला ज्वेलर्स दुकानमध्ये काम करत असताना कारण काढून बोलण्याचा प्रयत्न करत होता. घरी जाताना पाठीमागे लागत होता. पीडित महिलेला बोलण्याचा प्रयत्न करत होता. तसेच एके दिवशी इंस्टाग्रामवर आरोपीनं पीडित महिलेला तू मला आवडतेस, तू माझ्याशी लग्न कर, मी तुला व तुझ्या मुलाला सांभाळतो असं खोटं आश्वासन देऊ लागला. आरोपी प्रितेश अण्णा पवार तू तुझ्या पतीकडून घटस्फोट घे, मी तुझा सांभाळ करतो असं आश्वासन दिलं. तेव्हापासून पीडित महिला आणि आरोपी यांच्यामध्ये प्रेमसंबंध होते. पण आरोपी प्रितेश अण्णा पवार यानं लग्नाचा आमिष दाखवून वारंवार अत्याचार केला आणि पीडित महिलानं लग्नाचा विचारणा केली असता लग्नाचा विषय काढताच तुझ्या मुलाला व तुला संपवून टाकेन अशी धमकी देऊन वारंवार अत्याचार केला. वारंवार पैसे मागितले आणि मारहाण करत होता अशी तक्रार पीडित महिलेनं दिल्यानंतर बी एन ए अंतर्गत कलम एकोणसत्तर मधून आरोपी प्रितेश अण्णा पवारवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र काही राजकीय आजी माजी नगरसेवक यांच्या दबावामुळे आठ दिवसापासून पीडित महिलेला गुन्हा दाखल करण्यासाठी संघर्ष करावा लागला. अखेर काल सोलापूर एस पी ऑफिस इथं अर्ज दाखल केल्यानंतर पंढरपूर शहर पोलीस स्टेशनला जाग आली आणि त्यानंतर आरोपी प्रितेश अण्णा पवार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मी वडराचा आहे. याच्या आधी मी पाच सहा मुलींबरोबर असं केले, त्या माझं काय वाकडं करू शकलं नाही, तू काय माझं वाकडं करणार आहे? याच्यामुळं मला आणि माझ्या मुलाला जीवाला धोका आहे. प्रितेश अण्णा पवार या नराधमावर कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.